खादी ती खादी?
आवडते ना थोडं हे झालं कोणाचं.
हा ते दे, ठेवा खाली, ठेवा ना.
हम्म.
शेळ्या खातात, घे खाऊन ते गौरी, घे खाऊन.
खाणार नाही ते.
हा खाती ठेवा ना तुम्ही, खाऊन घेते. काल परत आता आहे डॉक्टर बोलवले, ते गौरीची पिशवी धुवून काढली, तेच आता मिनरल मिक्सर आणि ते आणलं होतं, तेच खायनाच ती अशी खोडीची आहे. काय झाले खायला तुला? पेंडीत आहे ना, खाय दर, खाय काय ना, रात्री खाईन मग. आता कोंबड्या बी कमीच झाल्या बुवा आता. त्या दिवशी गेलतो ना कोंबड्यावाल्याकडं, तोच म्हणला मला ही बॅचला रोग आलेला आहे, तुम्ही नका नेऊ म्हणले ही बॅच. म्हणलं बरं झालं सांगितलं. ती अगोदरची बॅच होती. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला कोंबड्या घ्यायच्यात बरं का, पण त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल परवाच्या व्हिडिओमध्ये की बाबा आहे ना आता रोग आलेला आहे कोंबड्याला, त्याच्यामुळे काय घेता येईना. कालच्याच व्हिडिओमध्ये, काल का परवा, हा कालच्याच व्हिडिओमध्ये. आता बघू आपण अजूक 15-20 दिवसांनी बॅच होईन एक तयार, मग बघू. काही जास्त नाही घ्यायच्या, 10-15च घ्यायच्यात अंड्यासाठी. उगा तो याच्यात थंडीत अंडे लागतील त्याच्यामुळं. नारळ पण यायला चालू झाले भोय बघा, इथं मरणाचे नारळ आले त्यावेळेस. तसे याला एक आलंय बरं मोठं, गळूच राहिले ते, गळतात का मग मला कमेंटमध्ये सांगा राव. कारण की काय होतंय, नारळ एक नंबर येते सगळे असे एकदम भयानक येतात, पण हे असे गळत आहेत मग एवढं लय जास्त नाही गळून पडत आहेत खाली, लय गळून पडलेले. बघा इथं हे सडाचे पुरा असं कमून होतंय, मला काही कळाना. मागच्या वेळेस पण झालं होतं, काय कमी पडलं काय काय माहित झाडाला. आता बघा इथं मरणाचे आलेत, पण आता हे परत गळून पडते. ह्यावेळेस आता ह्या झाडाला पण आले, मागच्या वेळेस नव्हते. त्याचे गळायला लागले काय? हा हे काय असे जळत येत आणि गळायला लागलेत, असे जळू राहिलेत. कस काय होतं काय माहिती असं. याच्या तर पुरं खालीच पडलंय, काय कारण आहे काय माहिती, मला कळतच नाही, कळलंच नाही. मागच्या वेळेस बी असे जळून खाली पडले, उगा एक दोन राहिले होते. आता हे किती मोठा बार आलेला आहे, पण तो पडन गळून. कायच प्रॉब्लेम आहे काय माहिती बाबा. चला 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 लवकर, चला या लवकर जरा, चला चला लवकर, धर धर चल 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 चल, क्या खाऊन लवकर. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही आता, तुमची संपली.
तुला पण नाही सोडितात त्यांची बाजरी खाऊस तर, नाही त्यांच्या ह्याच्यात जाऊन बसशील.
उन्हाला बांधे तसं.
राहू द्या थोड्या वेळ सावलीला, मग तिला सोडूनच द्यायचंय. ती पण ते याच्यात जाऊन बसन परत. राजहंसला खाऊन नाही द्यायची, राजहंसची बाजरी अख्खी आणून घेईल.
हा बरोबर, त्या फव्यात पाडाला बांधले.
दोन नर आहे म्हणले का याच्यात?
हा.
कोणता? मला ते एकच दिसतोय ह्यो.
नाही ना, हवा हे एक आहे आणि हे एक आहे.
हा, आणि
अरे हे टिब्बे उठले उठले त्यांना बाई.
बाकीच्याला नाही का?
हा त्याला नाही. हवा हे याला एक हवे आणि याला याला कुठे याला नाही.
हा, अरे आहे ना, हे काय हो, हे काय हो, बारीक आहे ना, हे काय अगे
नाही ना. कुठे नाही आहे.
नाही का?
हा हवा हे बघ, हे कसे स्पष्ट दिसते हवा.
यांचे स्पष्ट दिसत. हा हा हा, तोडू नका देऊ.
हवा ये हवा आहे का? हे तुरा म्हणजे याचा नाही नाही तुरीत नाही आहे म्हणजे ह्यो
आता यांच्यात भांडणं होते का काय गड्या?
पंख्याच्या हवा हे पंख्याचा जस पाखाचा हवे ह्यो.
हा, ते असं ते पुढून येईन आता, चोचीचे पुढून येतं ते, आता वाढत जात ते.
आहे का वाढलं ते वाढलं.
कसं खाते ते एवढा मोठा पाला.
गोखरणी आहे का?
काय महादेवाचं फुल.
तेच ना गोखरणी.
धरा या प्लेटीत त्यांना पाणी ठेवा आधी, त्याला ताण आलेले आहेत बरं का.
हा मी नाही तू आणते अगोदर. हा हा तू ये जाय आणि आम्हाला पाणी घेऊन ये, मग मी त्यांना टाकतो आणि याच्यात टाकतो.
बर बर,
हा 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 हे काय?
पेले का? ताण आले होते ते. पाहिजे हो पैलवान आले प्यायला, ताण आलेच होते ते.
<laughs> हा बस प्या आता प्या.
आता काय नाही, आता थोड्या वेळाने ना मशीन मध्ये द्या ठेवून गरमीला. थंडी वाजली असून सकाळी सकाळी त्यांना, आता सकाळपासून बाहेरच येते, तास दोन तास झालेत.
<laughs> अरे पाणी प्या पाणी प्या.
तिच्या गळ्यात पाईप कोण टाकला? अय कोण पाईप टाकलाय बाया? मादीच ती नेमकी. हा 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 थांबा, तुमचीच मदत चालू आहे. कोणी पाईप टाकला? अय बाबा थांबा, जा पळा. लय वेळचा होता वाटतं, लय वेळचा होता. त्या तिथे बस. आज पाऊस नाही यायला पाहिजे गड्या, मला आहे ना उद्या रोटा मारायचा, आज पाऊस नाही यायला पाहिजे. हाय आबळ तसं पण गेलं पाहिजे आबळ, इकडून पण आहे थोडंफार. हा आता डायरेक्ट आहे ना रोटा बिटा मारून घ्यायचा एकदा. आता चांगलं सुकलं असं, आता बी जाईन मारायला, पण अजून थोडं ऊन पडलं खालचं पण वाळून निघन. मग उद्या आहे ना सकाळ सकाळीच उलटी पालटी करून टाकतो माती सगळी. चला बघू काय आज नियोजन पावसाचं. अंडे 4 आहेत बुवा, अजून 2 देत्यान ना होय काही मग बारीकच काय 2-3 नवेच दिसतात. अजून दोन नाही तर 3 निघते संध्याकाळपर्यंत. आता हे ना इथंच ठेवतो मी, परत ते आहे ना दुसरीकडे देत्यान, संध्याकाळीच नेतो काढून. गौरे, अय गौरे काय खाती? अय गौरी, गौरी चाललंय भोजन. मला भोजन करायचंय अजून, मी घेतो भोजन करून आता. ते काय त्यांना आता कोंडी तो आजीला राखण ठेवलं होतं पिल्लांना, आता पिल्ल टाकतो कोंडून. चला रे चला चला चला. आज बुधवार आहे आणि शनिवारपर्यंत आता याच्यातून पण पिल्ल निघायला सुरू होईल, शनिवार रविवारपर्यंत. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, अजून 3-4 दिवसांनी पिल्ल निघते. सगळ्या अंड्यात पिल्ल आहेत असं वाटतंय मला, पण बघू आता. मग आपल्याला रोटा मारल्यावर लगेच हे करायला आथरायला इथं आडूशी कुठतरी देश ठेवू आडूशाला.
मग असं याच्यात घ्यायचा, झाडात घ्यायचा का त्यो पाईप?
काय नाही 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 नाही, या इथं खड्ड्यात देऊ ठेवून. या आता उद्या आहे ना या वावरात रोटा मारायचा आहे. हे रेन पाईप घ्यायचेत काढून. आता काय लवाळ आहे बाबा, मी तिकडून सोडितो, इथून फक्त गुंडळून घ्या.
हा हा
बापरे काय गवत झालं इथं, लवकर आणावं लागन. याच्या बीजातला बी मारावं लागन बाबा, बीजात हे करावं लागन, खुरपावं लागन बीजात.
हा भिजत नंतर. हा
काय गवत आहे.
वापशासारखं आहे का पण काय माहिती बाबा. अयो उद्या तर झाल्या तिथं. चलन चलाय पुरतं चलन. गवत जरी इकडचे तिकडे झालं ना लय झालं, परत चिटकलं नाही पाहिजे गवत. अवजार बघा किती गवत आहे. असं कम व्हायला लागलं गाड्या, असं कम व्हायला लागलं काय माहिती कपाशीला. येतो इकडे सगळीकडेच आहे. खत पडलंय त्याच्यामुळे झालं काय. औ हा सोडतो हा. वडा इथं ठेवा लागन, परत लागन त्यो. या गुंडाळून. हा चला भाऊ, एक झालाय गुंडळून. बाबा ते गुंडळून झाला का दाखवा त्याला, घ्या गुंडळून आता. हे लक्षात ठेवा बरं, पण कोणता कुठे
ते तिकडे गेलो रे.
तेच तेच निघलं भाऊ.
का
एवढं एवढं गेलेलं, <laughs> एवढं एवढं गेलेलं.
ते ते केलं का, सोडलं का ते काढा?
हा हा आता काय नाही मळशीन लाडवं येत. हा उद्या उद्या आहे ना एक मारलं का आपण इथं आणि या वावरात एक मारायचंय.
हा हा,
मग फक्त ऊन राहिलं पाहिजे. लक्कूचं मग वत, मग परवा पाऊस झाला तरी जमन. लय मोठं घेतलं.
नाही ना, बरोबर.
चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाबा
हा, टा bye.
Tata, bye bye.